नमस्कार, मी पुष्पा, Pushpa's Kitchenमध्ये आपले सहर्ष स्वागत. पावसाळा थंडी बाधू नये यासाठी आज आपण बनवणार आहोत एक खास आयुर्वेदिक आरोग्यवर्धक गुणकारी काढा. अतिशय सोपा, घरी सहज बनवता येतो. या आरोग्यवर्धक काढ्यास लागणाऱ्या साहित्याची लिस्ट येथे दिली आहे. गवती चहा, तुळस, पुदिना, आलं, लवंग, काळी मिरी, ओवा, जिरे आणि हळद वापरून तयार केलेला हा काढा आरोग्यासाठी अत्यंत उपयुक्त आहे. हा गवती चहा, ओवा अर्धा टीस्पून, जिरे अर्धा टीस्पून, आलं अर्धा इंच ते खिसून घेणे आहे. पुदिना 10-12 पाने, तुळस 15-20 पाने, 3-4 मिरे, 3 लवंगा आणि अर्धा टीस्पून हळद घेतलेली आहे. हळदीच्या ऐवजी चहा पावडर किंवा ग्रीन टी सुद्धा टाकू शकता. यामुळे ब्लॅक हर्बल टी किंवा ग्रीन हर्बल टी सुद्धा बनवू शकता. गॅसवर एका पातेल्यात अर्धा लिटर पाणी उकळण्यास ठेवले आहे. आता या पाण्यात प्रथम गवती चहाचे 10-12 काप, त्यानंतर तुळशीची पानं त्यात टाकायची आहेत. जिरे, ओवा, लवंग आणि मिरे यात टाकायची. खलबत्त्यात हे जाडसर वाटूनही टाकू शकता, पण मला हीच पद्धत योग्य वाटते. हळद टाकल्यावर यामध्ये आलेही खिसून घालायचे आहे. सर्दी खोकला यावर अत्यंत गुणकारी काढा आहे. आता हे बघा, मी यात हळद टाकत आहे. हळद म्हणजे अपचन, गॅस, ॲसिडिटी यावर रामबाण उपाय. आता हे सर्व चमच्याच्या साहाय्याने चांगले ढवळून मिक्स करायचे आहे. यात आलं खिसून घालत आहे. याचा किती छान सुगंध येत आहे. हे सर्व साहित्य पाण्यात थोडं उकळत ठेवायचं आहे, ज्यामुळे पाण्यात या सर्व साहित्यातील स्वाद हळूहळू उतरू लागेल. खूप उकळून आणि आटवून केलेल्या काढ्यापेक्षा अशा पद्धतीने केलेला काढा हा जास्त औषधी व परिणामकारक आहे. आता या काढ्याला चांगली उकळी आलेली आहे. गॅस बंद करून पातेल्यावर प्लेट झाकायची आहे. या प्रक्रियेत पाण्यामध्ये साहित्यातील सर्व औषधी गुणधर्म व स्वाद उतरतील. 5 मिनिटांनी गॅस बंद करणे. आता या पातेल्यावरील झाकण बाजूला काढायचे आहे. Pushpa's Kitchenमध्ये अशा नवीन रेसिपी तुम्हाला पाहायला मिळतील. गाळणीने एका कपात हा काढा गाळून दाखवते. पहा कसा छान कलर या आरोग्यवर्धक काढ्याला आलेला आहे. सकाळी संध्याकाळी हा इतका घेऊ शकता, जेवल्यानंतर मात्र घेऊ नका. या Pushpa's Kitchenच्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर नक्कीच करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.